राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आमचे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रशांतजी कदम साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन हा सामाजिक उपक्रमांनी साजरा करावा असं आवाहन राज्यातील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना केलं होतं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आमचे नेते आदरणीय कल्याणरावजी काळे साहेब व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय समाधानदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर ग्रामीण राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आणि पंढरपूर तालुका यांच्या वतीनं आम्ही पंढरपूर तालुक्यातील विविध शाळांमध्ये आणि संस्थांमध्ये शालेय साहित्य वाटपाचा जो आहे तो अभिनव उपक्रम हाती घेतलेला आहे. मागील काही दिवसापूर्वीसुद्धा आम्ही आदरणीय कर्मवीर भाऊराव कर्मवीर औदुंबर पाटील मुलांचे बालगृह या ठिकाणी शालेय साहित्य आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेतला होता. त्याच अनुषंगाने आजसुद्धा पंढरपूर येथील पालवी संस्थेमध्ये, ही पालवी संस्था राज्यभर जी आहे ती पंढरपुरातली प्रसिद्ध आहे, या संस्थेमध्ये शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज आमच्या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं जो आहे संपन्न झाला. आपण समाजाचं देणं लागतो ही खरं तर भावना आमचे नेते पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार आणि आमच्या पक्षाची ही विचारधारा घेऊन आम्ही सर्वसामान्य घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. निश्चितच या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून जे आहे ते आम्हाला आमच्या माध्यमातून सामाजिक भान जपण्याचं कामसुद्धा या माध्यमातून होत आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम करून जे आहे ते समाजाच्या शेवटच्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रौप्य महोत्सवी पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रशांतजी कदम साहेब यांच्या आदेशानुसार आणि आमच्या सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय कल्याणरावजी काळेसाहेब व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष समाधानदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही पंढरपूर येथील पालवी या संस्थेमध्ये शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दोन दिवसापूर्वी पंढरपूर शहरातील कर्मवीर औदुंबरावजी पाटील मुलांचे बालगृह याही शाळेमध्ये आम्ही शालेय साहित्य वाटप केलेले आहे. इथून पुढच्या काळातही आम्ही विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी आम्ही क कार्यक्रम राबवून विद्यार्थ्यांना आम्ही चांगल्या पद्धतीनं न्याय देण्याचा कार्य काम करू व येणाऱ्या काळात प्रशांतदादा कदम यांनी सांगेल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू.